आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय.
राज्यातील ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा पहिल्या टप्प्यामध्ये पैसे वाटप झाले नसतील, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे वितरित होण्यात सुरुवात आता सुरू झाली आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय अखेर जाहीर केले आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित झालेला आहे. आज निधी जमा होत आहे, कारण या महत्त्वाच्या निर्णयाअंतर्गत आज सकाळपासूनच निधी वितरणात सुरुवात सुरू झाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज शेतकऱ्याला मोठा दिलासा दिला आहे. काही जिल्ह्यांमध्ये हेक्टरी 20,000 रुपये, तर काही जिल्ह्यांमध्ये हेक्टरी 30,000 रुपये, तर काही जिल्ह्यांमध्ये हेक्टरी 40,000 रुपये आणि काही जिल्ह्यांमध्ये 50,000 रुपयापर्यंत पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ज्यांचे 2022, 2023 आणि 2024 या 3 वर्षांमध्ये अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्तीमुळे पीक विम्याचे मोठ्या प्रमाणामध्ये बघा आज तुम्हाला पीक विमा मिळत आहे. जे काय तुमचं मोठं नुकसान झालं आहे, बघा तुम्ही विमा भरला होता तोच निधी आज सरकारच्या माध्यमातून खात्यामध्ये वितरित होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक समस्या आहे, आज सर्व जिल्ह्यामध्ये निधी वितरण होणार नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे आज फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. त्या शेतकरी बांधवांची आता भरपूर दिवसाची प्रतीक्षा संपलेली आहे, ज्यांनी बऱ्याच दिवसापासून पीक विम्याची वाट पाहिली होती. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे काही जिल्ह्यांमध्ये 20,000 रुपये, काही जिल्ह्यांमध्ये 30,000 रुपये, तर काही जिल्ह्यांमध्ये 40 आणि 50 एवढा निधी मिळत आहे. ज्यांचे नुकसान झाले त्यांची आता प्रतीक्षा संपली आहे, असं या ठिकाणी सरकारने आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यामधील 36 जिल्ह्यापैकी 12 जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा आता वितरित होत आहे. म्हणजे की बघा, जो सरकारने सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी निधी रक्कम जमा होत आहे. लवकरच तिसरा पण टप्पा वाटप होणार आहे. या टप्प्यांमध्ये पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे जमा होत आहे. पीक विम्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आज या ठिकाणी दुसरा पण टप्पा शेतकऱ्याला मिळणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये निधी भेटला नाही त्यांना आज दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी मिळणार आहे. फक्त तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये यायला पाहिजे. तर कोणकोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण प्रक्रिया पार पडत आहे, चला तर ते देखील पाहून घेऊया. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप व्हायला आता सुरुवात सुरू झाली आहे. तुमचा जिल्हा प्रमुख जिल्ह्यांपैकी जर असेल तर तुमच्या खात्यामध्ये आता पैसे वाटप होत आहे. ज्यांचे 3 वर्षामध्ये 2022 पासून ते 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झाले असेल, त्यांनी पंचनामे केले असल्यास बघा, आज जर तुमचे काय पंचनामे झाले असतील तर तुम्हाला 100% पीक विम्याचा निधी आज तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, हा पीक विमा गेल्या 3 वर्षांचा एकत्रितपणे वाटप आता होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे, ही बातमी न्यूज चॅनलला आली आहे. आज फक्त याच महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार आहे. 2022 पासून 2023 मध्ये भरपूर शेतकरी बांधवांना पैसे भेटले नव्हते. तसेच 2024 मध्ये झालेल्या नुकसानीचे पैसे देखील बाकी होते. त्याच अनुषंगाने या पीक विम्याचा पहिला टप्पा अगोदर वितरित झाला आहे आणि बघा आज निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहे आणि आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकऱ्यांना आता या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, तुमचे नुकसान झाले आहे, आता पीक विमा देखील तुम्हाला भेटत आहे. बघा, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा 50 पिकांच्या नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. बघा, या 50 पिकांपैकी कोणत्याही पिकाचे नुकसान तुमचे झाले असेल तर तुम्हाला पीक विमा आता मिळत आहे. या ठिकाणी तालुका निहाय पीक विमा रक्कम जाहीर करण्यात आली असून 75% पीक विमा यादी बघा 2024 बघा 32 जिल्ह्यांच्या याद्या आता या ठिकाणी सरकारने जाहीर केलेल्या आहे. परंतु आज फक्त सरकारच्या माध्यमातून 12 जिल्ह्यामध्ये निधी वितरण पार पडणार आहे. 2022 मध्ये पिकं झोपली होती तर 2025च्या पीक विमा सुद्धा तात्काळ वाटप करण्याचे आदेश आज साहेबांकडून आलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, 2025चा पीक विमा कधीपासून जमा होईल, तसेच तुमचा अर्ज पात्र ठरला आहे का, याची माहिती आपण आता लगेच पाहणार आहोत. सर्वात अगोदर 2022, 2023 आणि 2024 या 3 वर्षांचा पीक विमा आज निधी जमा होत आहे.
राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होणार नाही असं सरकारने स्पष्टपणे आता जाहीर केलेलं आहे. तर मग कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पीक विमा येणार आहे? जे जे शेतकरी बांधव पात्रतेमध्ये बसत असतील त्यांच्याच खात्यामध्ये पैसे वाटप होतील अशा प्रकारची माहिती आज या ठिकाणी सरकारने दिली आहे. आज निधी जमा होत आहे. या पीक विमा योजनेत घोटाळे झाले असून अपात्र लोकांचे अर्ज बघा आता या ठिकाणी अपात्र लोकांनी देखील अर्ज केले होते बघा या ठिकाणी, परंतु सरकारच्या स्पष्टपणे आता लक्षामध्ये आलं आहे अपात्र शेतकऱ्याला पैसे द्यायचे नाही. त्यामुळे जे खरोखर लाभार्थी असतील त्यांच्याच खात्यामध्ये आता मागील 3 वर्षांचा पीक विमा एकत्रितपणे जमा करण्यात येत आहे. जिल्ह्यांची यादी असलेले बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी असलेला परिच्छेद आलेला आहे. म्हणजे की बघा आज ज्या जिल्ह्यामध्ये निधी वितरण होत आहे त्यांची यादी स्पष्टपणे आज सरकारने जाहीर केलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निधी जमा केला जात आहे. आज निधी जमा होत असलेल्या जिल्ह्यांची यादी सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे. या जिल्ह्यांना आता सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी याच जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सोबतच तुम्हाला काही महत्त्वाचे कामे देखील पूर्ण करावी लागणार, अन्यथा तुम्हाला एक पण रुपया मिळणार नाही. तुमचा व्हिडिओ पाहण्याचा काहीच उपयोग होणार नाही. तुम्हाला 2 महत्त्वाची कागदपत्रे तात्काळ जमा करावी लागणार तरच तुम्हाला निधी भेटणार. तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होत आहे ते देखील आपण पाहून घेऊया. तसेच शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पात्र असाल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा तुम्ही अपात्र पण राहू शकता असं या ठिकाणी सरकारने सांगितलेलं आहे. आता पात्रतेची यादी काय आहे ते देखील जाणून घेऊया. परंतु बघा, जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचे नाव येणे अत्यंत गरजेचे भाग पडणार आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे आज ज्या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे त्यामध्ये बघा परभणी जिल्हा बघा 4 लाख शेतकरी बांधवांना, त्यासोबत बीड जिल्हा 8 लाख शेतकरी बांधवांना, या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याने खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विमा आता वाटप होत आहे. बघा परभणी जिल्ह्यामध्ये पण निधी मिळणार आहे, त्यासोबत बीड जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांना पण निधी मिळणार आहे. सरकारने स्पष्टपणे आज यादी जाहीर केली आहे. आता पुढील जिल्हा सर्वात महत्त्वाचा आहे, त्या जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना निधी आज मिळत आहे. तर पुढील जिल्हा कोणता आहे लगेच त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो पाहून घ्या. तो म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो कोणता, जालना जिल्हा बघा, त्यानंतर आहे अकोला जिल्हा, त्यानंतर हिंगोली जिल्हा बघा, जालना, हिंगोली, अकोला या जिल्ह्यामध्ये निधी वितरित होत आहे. त्याचसोबत यवतमाळ, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर, ज्यालाच की औरंगाबाद असे देखील म्हणतात, या पण जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज पैसे वाटप होत आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा बघा, आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे अहिल्यानगर जिल्हा या पीक विम्यासाठी पात्र ठरत नाही. बघा, आता या ठिकाणी पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यासाठी पण मंजूर करण्यात आला आहे, परंतु तात्पुरता तो थांबविण्यात आलेला आहे. म्हणजे की बघा, अहिल्यानगर जो काय जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये पण पीक विमा येणार, परंतु तो आज येणार नाही, तो उद्या येणार आहे. बघा, याच्यामधील फक्त काही तालुके पात्र ठरतात. तुम्ही यादीत आहेत का हे तुम्ही आता नक्की तपासून घ्यायचं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर मग शेतकरी बांधवांनो, या पीक विम्याचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे. बघा, आणि आज निधी जमा होत आहे भरपूर शेतकरी बांधवांना. बघा, आता या ठिकाणी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा 50 पिकांच्या नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा आता वाटप केला जात आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, कोणकोणत्या शेतकऱ्याला कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे याची यादी आपण आता अगदी एका मिनिटामध्ये संपूर्ण यादी पाहणार आहोत. जर तुम्ही नियमांचे पालन केले नसेल तर या ठिकाणी बघा सर्वांना पैसे येतील, परंतु बघा शेतकरी बांधवांनो, फक्त तुम्हाला नियमांचे पालन करावे लागणार तरच निधी मिळणार. तुम्ही बघा शेतकरी बांधवांनो, पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपण पीक विम्यापासून वंचित राहू नये तर मग शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची कामे तुम्हाला पूर्ण करणे गरजेचे आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामधील 12 पात्र जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. ज्या जिल्ह्याच्या यादीमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जालना जिल्ह्याचा पण समावेश आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर याला औरंगाबाद म्हणतात. बघा, अहिल्यानगरचा पण समावेश आहे, परंतु अहिल्यानगरमध्ये आज निधी मिळणार नाही, उद्या मिळणार आहे. त्यानंतर यवतमाळ, धाराशिव, परभणी, बीड, अकोला, हिंगोली, बुलढाणा, नांदेड, लातूर बघा या जिल्ह्यांचा समावेश यादीमध्ये करण्यात आलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, सर्वात महत्त्वाची माहिती सरकारने आज दिलेली आहे.
आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे बँकांची यादी आज या ठिकाणी आलेली आहे. बघा, बँकांच्या यादीमध्ये Bank of India, Bank of Maharashtra, त्यानंतर कॅनरा बँक, ICICI bank, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक. बघा, या ठिकाणी सरकारने सांगितल्याप्रमाणे IDFC bank, त्यानंतर IDBI bank. बघा, या ठिकाणी सरकारने सांगितल्याप्रमाणे बँकांची यादी जाहीर झाली आहे. त्यानंतर HDFC bank, तसेच State Bank of India, Maharashtra Gramin Bank, Indian Post Payment Bank यासोबत सरकारी व खाजगी पतसंस्था, सोसायटी अशा सर्व प्रकारच्या बँकामध्ये पैसे वाटप होतील. महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे तुमच्या बँक खात्याशी, अशी माहिती सरकारने स्पष्टपणे आज जाहीर केलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आज याच महाराष्ट्रामधील 12 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ही माहिती सरकारने स्पष्टपणे आज सांगितलेली आहे.